हॅलो,
कमी गेले आज सत्तावीस रुपये.
सत्तावीस. कुठले मिरची?
गावात वणीतली.
कोणते?
त्रेसष्ट डबल झिरो.
काका काय भाव गेले?
वीस रुपये.
वीस रुपये का? मला सतराशे का?
नाही,
सतरा रुपये किलो ना?
सतरा रुपये जुडी.
साडेसात.
साडेसतरा.
कुठले?
लखमापूर.
लखमापूर. काय दिलं?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. कुठले?
मावडी.
मावडी. गेले काका केवढ्या?
पंधरा रुपये.
पंधरा. आज डाऊन आहे का?
काय माहिती डाऊन आहे का काय, आम्ही पहिल्यांदाच आलोय आज.
हा ना. कुठले तुम्ही?
आम्ही कादवा कारखान्याचे. आम्ही पहिल्यांदाच आलो, त्याच्यामुळे डाऊन आहे का काय हे आम्हाला माहिती.
हा का? पहिलाच तोडा आहे का?
नाही नाही, पहिला का चालू.
मस्त तिसरा चौथा आहे.
तिसरा चौथा आहे का? हा, म्हणजे हे जे आधीचे तिकडे नाशिकला नेलते का?
बाजार आहे मध्ये विकले ना.
बाजार आहे मध्ये किरकोळ असेल ना?
किरकोळ.
पंधरा रुपये किलो गेले.
पंधरा.
गेले तीनशे का? कुठले? पातेरवाड. वीस रुपये का? कुठले?
दे का?
दहेगाव का? हा, दीडशे का?
दीडशे.
दीडशे.
तुमचं?
कुठले?
सोनगाव.
सोनजा.
लय कमी भाव गेला. तुमचं काय भाव?
वराठी कोणती तुमची?
प्रगती.
काय किलो गेला? सात रुपये. सात रुपये. कुठले? कुठले? कृष्णागाव.
काय हो गेलं?
वीस आणि एक एकोणीस.
हा ते काय असेल, हा चल.
इधर सामने मैं बता देता एक बार.
काय भाव गेला? एकोणावीस.
ठीक है, ये बारह वाला जो चौबीस रुपया गया है, ये उधर खाली कर देगा.
हा. हा चलो गाडी.
कुठले बाबा?
शिवरेचे.
हा, शिवरे का?
शिवर.
केवढा काय भाव गेला?
सत्तर रुपये.
मिरची काय भाव गेले हो?
आता कसं काय पाच किलो काढता येईल? नाही काढता येणार. अंबाने.
अंबानी काय भाव गेले?
सव्वीस.
कोणते व्हरायटी?
आरमार.
आरमा.
तुमचे आहे का ते? काय कुठले कुठले? हा, करंजवन का? हे काय भाव गेला? तुमचं आहे का? काय भाव गेला?
छत्तीस रुपये.
छत्तीस. कुठले?
करंज.
दोनशे. करंजवन. दोनशे एक्कावन्न का? कुठले?
ओजे.
ओजे. हे तुमचंच आहे का? ओजेचेच आहे का? काय भाव गेले?
छप्पन.
छप्पन रुपये किलो. कुठले? ओतूर. काय भाव गेले?
तीन रुपये बाबा, भाव नाही त्याला.
हा ना. धने?
धने आमचे.
ते काय भाव गेला?
हे पाच रुपये किलो.
हा ना. फुलेले तीन रुपये किलो. ही आपली व्हरायटी कोणती आहे?
बलराम.
बलराम. कोल्हेरचा माल आहे.
माझे एक नंबर आहे माझं.
भोपळा काय भाव गेले हो?
दोनशे वीस का तीस गेले. दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कुठले कारले?
अक्षय थोरात.
हा,
अक्षय थोरात.
तेरा तेरा आहे तेरा.
इडले जवळ.
शंभर रुपये. कुठले बाबा काकडी? चंडिकापूर.